खरं तर मला ज्या कामाकरता बोलावलंय, यूट्यूबला अनिल महाराज तुपे नाव टाका, तुम्हाला प्रत्येक नात्यासंदर्भात कीर्तनं पाहायला मिळतील. आईचं मुलाचं काय नातं असतं, बापाचं आणि मुलीचं काय नातं असतं, बहीण भावाचं काय नातं असतं, सगळ्या नात्यासंदर्भातली कीर्तनं यूट्यूबला आहे. एखाद्या वेळेला थोडंसं एखाद्या कीर्तन ऐकायला नाही गेले तर फारसा फरक पडणार नाही, पण आपल्या रक्तातलं नातं तुटू देऊ नका, त्याने फरक पडेल. नातं तुटल्यानं नका तुटू देऊ. हा जो काही परिवार आहे, ज्यांना दादा म्हणायचे, गणेश भाऊ आहे का इथं? हा, गणेश भाऊने आल्याबरोबर मला सांगितलं, राजेंद्र भाऊ आणि गणेश भाऊ हे जे बंधू आहेत दोघं, त्यानंतर रेश्माताई आणि मनीषाताई, विमलताई, त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. बापाबद्दल मला सांगत होते, आम्ही बसलो होतो गणेश भाऊच्या, म्हणले महाराज फार हालाकीच्या परिस्थितीतून बापाने आमच्या एवढी मोठी प्रॉपर्टी कमवून ठेवली. आणि विशेष मला एका गोष्टीचं वाटलं त्यांचं, का मुलाचा आणि बापाचा एकमेकात फार जीव होता म्हणे. हे वाक्य फार महत्वाचं आहे आजच्या काळाकरता. नाही, ज्या बापानं आपल्याकरता केलंय दादा, म्हातारपणात त्याच्या कंबाड्यात लाथ हाणावी आपण. अरे ज्यांना आपल्याकरता काबाड कष्ट केले, काय केलं नाही त्या बापानं. बोलू द्या मला, तुम्ही रडाल, सगळे रडाल तुम्ही, बाप काय असतो ते. मला आपल्याला असं विचारायचं, गणेश भाऊ, राजेंद्र भाऊ, आता आपण काय केल्यानंतर आपले दादा परत येतील? कधीच येणार नाही. म्हणून एक वाक्य सांगून जातो, एखाद्या वेळेला तुम्ही लोकाला नाही जीव घातलं दहाव्याला, काय फरक पडणार नाही. म्हणून आमच्या भागातले एक कीर्तनकार म्हणायचे, मतर तर असलं ताकाला आणि लाडूचं जेवण लोकाला काय कामाचं. त्या म्हाताऱ्याला आशेपर्यंत जीव लावा. लई मोठा बंगला बांधा माझ्या दादानो, खूप मोठा बंगला बांधा, पण त्या बंगल्याच्या वट्ट्यावर तुमचा म्हातारा बाप बसलेला असावा. लई शोभा असते दादा त्या बंगल्याला, लई शोभा असते. पण ज्या दिवशी वट्ट्यावरचा बाप जातो ना, काय दादा शोभाच गेली त्या बंगल्याची. म्हातारी माणसं असताना कळत नाही किती कामाची असतात, ते गेल्यावर महत्व कळतं आपल्याला. तुमच्या वट्ट्यावरती म्हातारा बाप बसलेला असू द्या, येणारा जाणाराची धमक नाही राव वाकड्या नजरेनं पाहण्याची त्या बंगल्याकडं. विनंती करून चाललोय मी आपल्याला, तुम्ही रडाल, सगळे रडाल.
निष्ठुर कसं म्हणता बापाला? बापाचा सगळ्यात जास्त जीव मुलीत असतो. मुलगी बापाचं काळीज असते. ज्या दिवशी तुमचा विवाह झाला, आठवा ना तो दिवस, तुमची गाठ सुटली, लग्न झालं आणि तुम्ही पळत चालल्या. तुम्हाला गळ्यात पडून रडायला कोण भेटलं माहिती का? तुमची आई भेटली, मामा मामी काका काकू सगळे. तुमचा बाप नसल भेटला. नाही दादा, तो नाही पाहू शकत मुलगी सासरी जाताना. सगळ्यात मोठा दुःखाचा दिवस बापाच्या जीवनामध्ये हाच असतो, मुलगी वाटी लावण्याचा. म्हणून मंडपाच्या एका कोपऱ्यामध्ये बाप बसलेला असतो. दोन चार माणसं धरून आणतात त्या बापाला, चला मुलगी वाटी लावायची. ज्या वेळेला त्या बापाला पाहते मुलगी सगळ्याकडे हळू जाते, पण बाप पाहायला का राहवत नाही, पळत सुटते, कडाडून मिठी मारते बापाच्या गळ्याला, हंबरडा फोडते. तो बापही ढोरागोरासारखा रडतो. ढेकळावर पाणी पडल्यानंतर ढेकूळ जसा विरघळतो ती स्थिती त्या बापाची झालेली असते. चार चार माणसं मिठी सोडतात बापाची आणि मुलीची, पण मिठी सुटत नाही. प्रेम प्रीतीचे बांधले ते ना तुटे काही केले. जबरदस्ती मुलीची आणि बापाची मिठी सोडतात. तुम्हाला गाडीत बसवल्या जातं. बाळा थांब दोन मिनिटं. तुम्हाला गाडीत बसवल्या जातं. तुम्ही गाडीत बसल्या, सासरी जायला निघल्या, आठवा ना तो दिवस. हळूहळू गाडी सुरू झाली तुमची. तुमचा बाप उलट्या दिशेला तोंड करून उभा आहे. काय आठवलं कोणाष्टा, गरकन फिरला आणि सुरू झालेल्या गाडीला थाप मारतो. ऐका माझ्या बहिणीनो, इथलची गंमत. आज तुमच्या बापाला बाजू बदलावं लागली, तुमच्या बाजूनं नाही येत, जिकडून जावई बसलेला आहे गाडीत त्या बाजूनं जावं लागतं. ड्रायव्हर काच खाली करतो. कधी झुकलेला नाही तुमचा बाप, कुणापुढे हात जोडलेले नाही तुमच्या बापानं, पण आज आपल्या मुलीकरता जावयापुढं स्वतःला कायमचं झुकून घेतो, त्याचं नाव बाप आहे. कसं विसरता? हात जोडतो आणि काय सांगतो माहिती का? जावई बापू लय लाडात वाढवलंय राव, काळजाचा तुकडा तोडून हातात दिलाय बरं का तुमच्या. जर तिची एखादी चूक झाली तर तिची नाही तिच्या बापाची समजायची आणि गुन्हा पदरात घेत जायचा. काय बाप असतो रे, स्वतःच्या मुलीकरता जावया पुढं स्वतःला कायमचं झुकून घेतो. एवढंच नाही, दिवाळीच्या सणाला जर गेला म्हातारीला लुगडं आणील, सुनाला साडी आणील, नातवांना कपडे करतो, लेकीला तर पैठणी घेतो. खरं सांगा, तो बाप स्वतः करता काहीच नाही घेतो, दिवाळीला सुद्धा काही घेत नाही तो. मोठं गाठोडं घरात आणलं, बाजार सोडला म्हातारीनं. सगळ्या करता कपडे आहे का हो, तुमच्या करता काही दिसत नाही. म्हाताऱ्याच्या डोळ्यात अश्रू आले. खरं सांगू म्हातारे, माझ्या मापाची कापडच नव्हती बघ. सांगत असताना अश्रूचे दोन थेंब टपकन कपड्यावर पडावे आणि म्हातारीनं ढसकन रडावं. सगळ्याची दिवाळी सजवली, पण माझा म्हातारा मात्र दिवाळीच्या दिवशी सुद्धा फाटक्या कपड्याचा राहिला. त्याचं नाव बाप आहे. बाप कष्टाचा कावाडी उसमळ्यात तोडतो या, माझा कंठ दाटतो या. गोष्ट बापाची सांगताना मला कस तरी होत या, बाप डोळ्यात बघताना. अरे एकदा मातीच्या आड गेला किती दादा दादा करा, नाही भेटणार आता, कधीच नाही भेटणार. आहे तोपर्यंत दोन वाक्य सांगतो, कळता का बघा. देवाची सेवा केली आणि आईबाप भेटले, नाही ऐकलं मी अजून असं. देवाची सेवा केली ना आईबाप भेटले, अजून नाही ऐकलं. पण आईबापाची सेवा करता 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 देव भेटतो नाही, समोर येऊन उभा राहतो. किती दिवस झाले, अठ्ठावीस युगे झाले, अजूनही उभा आहे मायबापाची चाललेली सेवा. म्हणून मायबापे केवळ कासी, तेने नवजावे तीर्थासी. सामान्य नाही दादा बाप. एक शेवटची विनंती करून चाललो आपल्याला, तुम्हाला सेवा नाही करता आली करू नका, पण आपल्या म्हाताऱ्या बापाला टाकून बोलत जाऊ नका. म्हातारपणात ऐकण्याची क्षमता नाही राहत म्हातारपणामध्ये. पोरपण आणि म्हातारपण सारखं असतं. एखाद्या वेळेला सून जर बोलली म्हणतो जाऊ द्या परक्या घरातून आलेली आहे, पण ज्या दिवशी पोटचा पोरगा बोलतो आता सहन होत नाही बरं का. जसा पहारीनं घाव घ्यावा तसा काळजाला घाव पडतो म्हाताऱ्याच्या. दहा वर्ष जगणारा तुमचा बाप पाचच वर्षात जाईल माझ्या दादानो, सांभाळा. म्हणून मला गणेश भाऊचं कौतुक वाटलं या शब्दाचं, का बापाचा आणि मुलाचा एकमेकात असलेला जीव एकमेकाचा. आणि बापानंही मुलाकरता भरपूर करून ठेवलंय, पण नेमकं असं आलं, दिवस चांगले आले आणि दादाला काही फार काळ राहता आलं नाही. म्हणून झालेली सेवा दादांच्या चरणी समर्पित करतो. द्या वाटून फुलं आता. देवाला एकच विनंती करेल, देवा पांडुरंगा परमात्म्या दादाला परत असल्याच कुटुंबामध्ये जन्माला घाल. साधू संताची समाजाची सेवा दादाच्या हातून घडावी एवढी माऊली चरणी प्रार्थना झालेली शिवा ज्ञानोबरायाच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्ण विराम देतो.